सोशल मीडियावरती अनेक नवीन नवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण त्यातीलच असे काही व्हिडिओ व्हायरल होत असतात की ते जुगाडू व्यक्तींनी बनवलेले असतात. असाच एक सध्या दोन शेतकऱ्यांनी जुगाडाचा व्हिडिओ केलेला आहे आणि ह्या जुगाड असे भारी आहे की हे सर्वच शेतकऱ्यांना उपयोगी पडू शकतं. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. त्या अगोदर या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा. तर ह्या कमी जागेमध्ये या शेतकऱ्याने असा जुगाड केलेला आहे की हे सॉकेटद्वारे पाईपलाईन लिकेज काढण्याचे जुगाड हे त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहे. हे कशा रीतीने त्यांनी जोडलेले आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. ह्या जुगाडाला तरी चांगलेच कौतुक होत आहे आणि ह्या क कौतुकाचे श्रेय सर्व ना शेतकऱ्यांना आवडेल आणि हे जुगाड चांगलेच कामाचे आहे. हे जुगाड करण्यासाठी जास्त वेळ किंवा जास्त पैसा लागत नाही आणि ह्या शेतकऱ्यांनी सिद्ध करून दाखवले.